नमस्कार प्रेक्षक, C-News Pune Vritta दर्शनमध्ये आपलं स्वागत. कंत्राटी कामगार आणि कंत्राटदार यांचं एक अतूट नातं महाराष्ट्राच्या विकासामध्ये आपल्याला दिसून येतं. थकीत बिलं राहतात कंत्राटदारांची आणि त्यामुळे कंत्राटी कामगारांचीही बिलं त्या ठिकाणी थकीत राहतात, त्यांना रोजगार दिला जात नाही. याकरता 90,000 कोटी रुपयांची बाकी असल्याचा दावा या कंत्राटी कामगार आणि कंत्राटदारांच्या वतीनं करण्यात आला. जाणून घेऊयात नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे.
सर्वप्रथम मागच्याच महिन्यात आमचा एक सांगलीतील दुर्दैवी कंत्राटदार तरुण अभियंता हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. आपण बघताय त्याचा फोटो आज इथं आहे. म्हणजे साक्षात यमाच्या रूपाने महाराष्ट्र शासन उभं आहे का काय असं आम्हाला इथं वाटायला लागलं आहे. सर्व कंत्राटदारांची अवस्था, मानसिक अवस्था, आर्थिक अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. सर्व कंत्राटदार कर्जबाजारी झालेले आहेत. आम्हाला नुसतं सांगण्यात येतं की ही फाईल मंजूर झाली, ती फाईल मंजूर झाली, ती फाईल कुठे आहे तीच आम्हाला कळत नाही. खाली विचारलं तर म्हणजे अजून काय आलेले नाही. त्यामुळे इथं कसली फाईल आणि कसलं काय, हा म्हणजे बोलायचीच करीन बोलायचाच भाग अशा प्रकारचं इथं चाललेलं वर्गणा चाललेलं आहे. आपण इथं बघताय अख्ख्या महाराष्ट्रात आज म्हणजे ऐतिहासिक आंदोलन चालू आहे. भर पावसात आमचे कॉन्ट्रॅक्टर इथं उभे आहेत. गेले तास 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 झाला अख्ख्या पुणे जिल्ह्यातनं मावळ असेल, खेड असेल, काय जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रातली 89,000 कोटीची थकबाकी आहे.
किती थकबाकी आहे सगळ्या कॉन्ट्रॅक्टरांची? किती थकबाकी आहे सगळ्यांची? बर.
हा म्हणजे स्पष्ट अंदाज आहे सर्व विभागात, म्हणजे PWD असेल, इरिगेशन डिपार्टमेंट असेल, जलसंपदा असेल, पाणी जिल्हा परिषद ग्रामविकास असेल, अशा प्रकारची शासन आमच्या भावनांशी खेळत आहे. हा भावनांचा खेळ त्यांनी त्वरित संपवावा. लवकरात लवकर निदान 50% तरी निधीची तरतूद केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.